श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1376व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण पंचमी, बुधवार, दिनांक 31 जानेवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री सद्गुरू सत्संग मंडळ पुणे, बैठक क्रमांक 55, दिनांक 8/10/1989. श्री गुरु उपदेश. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या मंडळाला दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना म्हणतात, आज मी आपल्या सत्संग मंडळासाठी आशीर्वाद देत आहे. आतापर्यंत मी बरेचसे आशीर्वाद आपल्याला दिलेले आहेत. त्या प्रत्येक आशीर्वादामध्ये मी आपल्याला मार्गदर्शन केलेले आहे. आपले जे मंडळ आहे ते गुरुभक्ती करणारे मंडळ आहे. या गुरुभक्तीमध्ये गुरुसेवा घडली पाहिजे. त्याचबरोबर आपली मनाची स्थिती अतिउच्च स्थिती राहिलेली असली पाहिजे आणि गुरूंनी सांगितलेली परंपराच सेवा आपल्या हातून घडली पाहिजे. सगळे करण्यास मुख्य कारण म्हणजे असे आहे की आपण जे सत्संगाला एकत्र जमतो त्या पाठीमागे कार्यक्रमाचा भाग काहीही नाही किंवा कार्यक्रम म्हणून सत्संग होऊ नये, तर सर्वांनी एकत्र येऊन एक विचार करता आला पाहिजे आणि आपल्या हातून सत्कृत्य हे जास्तीत जास्त झाले पाहिजे. त्याचबरोबर आपली जी परंपरा आहे त्या परंपरेला योग्य असे आपण वागलो पाहिजे. सत्संगाच्या बैठकीसाठी प्रत्येक वेळी मी तुमच्या बैठकीला हजर राहू शकत नाही, तेव्हा या आशीर्वादाच्या रूपाने मी प्रत्यक्ष हजर आहे अशी भावना तुम्ही लोकांनी करून घ्यावी. सत्संगासाठी येणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपले एक कर्तव्य आहे असे प्रत्येकाने वागावे अशी माझी इच्छा आहे. गुरुभक्तीचा प्रकारू निरूपावा माते श्री गुरु, जेणे माझे मन स्थिर होऊनी राहे तुम्हा जवळी, असे गुरुचरित्राच्या एका अध्यायात म्हटलेले आहे. गुरुभक्तीचा प्रकार म्हणजे काय की ज्या गुरुने केलेले मार्गदर्शन असेल त्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण आचरण करणे.
त्यांच्यावर विश्वास ठेवणे आणि आपले गुरु ही आपली शक्ती आहे असा सतत आपल्याला विचार करण्याची आवश्यकता आहे. एखादी शक्ती आपल्या पाठीमागे प्राप्त झाली किंवा असली तरी तो मनुष्य हा निराधार राहतो असे मुळीच नाही, तर तो मनुष्य निष्काळजी राहतो असे म्हणणे जास्त योग्य होईल. कारण आपली चिंता वाहणारे, आपल्यासाठी चांगले चिंतन करणारे, आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करणारे जे असतात, हे जर आपल्याला दैववशाने प्राप्त झाले असतील तर आपल्याला चिंता करण्याचे काहीही कारण नाही. तर आपण काय करायचे आहे, तर जास्तीत जास्त दृढभाव आणि श्रद्धायुक्त अंतःकरण ठेवून जे जे आपणास शक्य असेल त्याचे प्रत्यक्ष आचरण करायचे हे आपले मुख्य काम आहे. जसे आपण अनेक रीतीने प्रवास करीत असतो, आपल्याबरोबर असलेले सामान आपण रेल्वेमध्ये ठेवतो आणि निवांत बसतो. असे आपण कधी करतो का? ते सामान आपल्या डोक्यावर घेऊन बसतो? तर आपण तसे कधीही करत नसताना रेल्वेत सामान ठेवले आहे ही रेल्वे सामान वाहून नेते, आपण फक्त शांत बसायचे. हा तसा एक गुरु शिष्यांचा प्रकार आहे. ज्यांना गुरु प्राप्त झाले नाहीत किंवा त्यांच्या नशिबात अजून प्राप्त व्हायचे आहेत अशा लोकांनी चिंता करण्याची गरज आहे. पण ज्यांना खरोखरच ते प्राप्त झालेले आहेत त्यांचे फक्त ईश्वर सेवा करणे आणि गुरुभक्ती करणे एवढेच काम आहे. तुमच्या जीवनामध्ये काही सामान्य प्रश्न निर्माण होतात की त्या प्रश्नांची उत्तरं ताबडतोब मिळत नाहीत, पण प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळालेच पाहिजे व प्रश्न सोडवलाच गेला पाहिजे असाही हट्ट उपयोगाचा नाही. काही वेळेला तुम्हाला काय योग्य ते देणारा ईश्वर असतो आणि तुम्ही त्या गोष्टीची चिंता करता, म्हणून यथायोग्यम तथा कुरु. मला पुष्कळ पाहिजे असेल किंवा हवे असेल पण ते मला योग्य आहे की नाही हे माझ्या लक्षात येत नाही, म्हणून यथायोग्यम तथा कुरु ही भावना सतत ठेवायला पाहिजे. 81 साली श्री शंकराचार्य ज्यावेळेला माझ्याकडे आले तत्पूर्वी जानेवारी महिन्यामध्ये मी मुंबईला गेलो होतो. तिथे एका स्त्रीने चांदीचे जुने भांडे मला अर्पण केले. तिने सांगितले होते की हे भांडे जुने आहे, पण माझी आठवण म्हणून तुम्ही या भांड्यात निर्माल्य टाकीत जा, म्हणजे तुम्हाला रोज माझी आठवण येईल. त्या बाईंचा भाव अतिशय उत्कृष्ट आणि अतिशय चांगला होता. मला क्षणभर असे आश्चर्य वाटले की याची काय गरज आहे, पण ते भांडे घेऊन मी नगरला आलो आणि 16 मार्च 1981ला सद्गुरू आपल्या आश्रमात मुक्कामाला आले.
त्यांना काय अर्पण करायचे, त्यांना काय द्यावे असा विचार करताच त्यात एकाने सुचवले की चांदीच्या पेटीतून जर आपण त्यांना मानपत्र दिले तर त्यांच्या योग्यतेला ते शोभून दिसेल आणि आपणही त्यांना दान केल्यासारखे होईल. ते जे जुने भांडे होते त्याची आम्ही चांदीची पेटी तयार करून घेतली आणि त्या पेटीमध्ये श्री शंकराचार्यांना मानपत्र दिले. ते त्यांनी स्वीकारले आणि मला सांगताना असे सांगितले की ही जी पेटी तुम्ही आम्हाला दिलेली आहे, आम्ही ही पेटी आमच्या देवाच्या पूजेसाठी वापरू आणि यात फुले ठेवू. मी क्षणभर असा चमकलो की निर्माल्यासाठी दिलेली पेटी, त्या पेटीत पूजेसाठी फुले ठेवण्याची तयारी शंकराचार्यांनी दाखवली. अरे बापरे, हा फार मोठा चमत्कार आहे. हे काय दर्शविते तर सामान्य माणसांकडून सेवा करून घ्यायची असली म्हणजे ती जरी निराळ्या प्रकारचा विचार करीत असला तरी विचार करण्याची शक्ती आणखी दुसरी असते. मला तुम्हा लोकांना सांगायचं असं आहे की तुम्हाला जे गुरु प्राप्त झाले आहेत किंवा तुम्ही ज्यांना गुरुस्थानी मानता त्यांच्यावर दृढभाव ठेवा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला जेवढी ईश्वर सेवा करता येईल तेवढी करा. आजकाल या काळामध्ये किंवा या विज्ञान युगामध्ये प्रत्येक गोष्ट सिद्ध करून दाखवली म्हणजे ती सत्य असते असे म्हटले जाते. पण आमच्या मताप्रमाणे सत्य हे सिद्ध करून दाखवण्याची गरज नसते. उदाहरणार्थ हे पाणी आहे, कशावरून सिद्ध करणार तुम्ही? तर ते अनुभवाला रोजच्या रोज येते आणि त्याची रोजच्या रोज आम्हाला गरज आहे. तेव्हा पाणी हे सिद्ध करून दाखवायची जशी आवश्यकता नाही, तसे ईश्वर आहे हे सत्य आहे की नाही हे पाहण्याची सुद्धा गरज नाही. प्रत्येकाच्या अनुभवाला ईश्वर येणं शक्य नाही. तेव्हा आमच्या अनुभवाला हे आलेले आहे आणि पुन्हा पुन्हा सांगितले आहे की मी सांगतो या मार्गदर्शनाखाली चाला असे तुम्हा लोकांना अनेक वेळा सांगितले असून तुम्ही ईश्वरावर भाव ठेवा, ईश्वराची सेवा करा आणि गुरूंनी जे मार्गदर्शन केले असेल त्याचे प्रत्यक्ष आचरण करा. ते जेव्हा तुम्ही लोक करायला लागाल तेव्हा तुमच्या जीवनात एक विशेष आनंद येईल. याला थोडा काळ द्यावा लागतो, जो भेटेल त्याच्या लगेच अनुभवाला येत नाही. मधला काळ द्यावा लागतो आणि असा काळ तुम्ही लोकांनी द्या. ईश्वरावर विश्वास ठेवा. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. या पुढील मार्गदर्शनासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.